नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे सॅटर्डे आणि छान अशी तयार झालेले आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. आता मेहंदी वगैरे दिसतच असेल. तर आम्ही निघालेलो आहोत लग्नासाठी. उद्या लग्न आहे, आज गोंधळ वगैरे आहे आणि मैत्रिणीचं लग्न म्हटलं दोन चार दिवस अगोदरच जायचं असतं, पण आमच्या आहोंचं ऑफिस असल्यामुळे आम्हाला काही जमलं नाही आणि मी एकटी पुढे गेल्यानंतर हे मागे एकटेच राहिले असते. ह्यांना हे पण तेवढे जिवलग मित्र आहेत माझ्या मैत्रिणीचे, त्याच्यामुळे मग कसं दोघंही आम्ही एक सतत जाणार आहोत आता. तर चला, छान आवरलं देखील आहे कारण आज गोंधळ आहे तिचा आणि डी जे आहे, डान्स करणार आहे सगळेजण आणि आम्ही मस्त मॅचिंग मॅचिंग झाले. आणि हा ड्रेस खास करून कोणी दिला माहिती तुम्हाला? यांनी मला गिफ्ट दिला आहे. दिवाळीचा ड्रेस आहे हा, मला गिफ्ट केलेला त्यांनी, मी कधी घातला नव्हता आणि खूप सुंदर दिसतोय कलर. तर आम्ही दोघं कसं दिसतंय ते नक्की कमेंट करून सांगा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. बघूया जर्नी कशी होती ते. तर मम्मीने इथं छानपैकी पराठे बनवलेले आहेत. मी आले पराठे खायला. आणि हे आमचं ओम <laughs> झोपेतनं उठल्यासारखं वाटतंय, पण तो आला शाळेतनं. तर आम्ही मस्त पराठे झालेले आहेत, खूप टेस्टी टेस्टी. चल येऊ का?
मला नाही नेलं ना लग्नाला.
ये ये तू मागून ये, आम्ही जातो पुढे. ठीक आहे, बाय बाय. आणि बघा मम्मीनी पराठे दिलेत डब्यामध्ये. छान ऊन पडलेलं आहे आणि इव्हिनिंग झाली, आता पाच वाजत आलेले आहेत. किती छान असं शेता शेत समोर आणि मग घर, मला तर असं खूप आवडतं, खूप भारी आहे. चला आता आम्ही निघतो, अजून भरपूर प्रवास बाकी आहे आमचा, जवळपास अजून वीस तीस किलोमीटर राहिलेलं आहे. तर मग आता फ्रेश होण्यासाठी थांबलो होतो, तर इथून लवकरच पोहोचेल. आम्ही आलो ते मार्ग तुम्हाला आम्ही सांगतो. आम्ही दर आता यावेळेस आलो ना, तर आम्ही यावेळेस आलो शिक्रापूर, पाबळ आणि मंचर या मार्गे आलेलो आहोत. चला आहो, दरवाजा खोला ना. हा खोलला खोलला, आणि दरवाजाच उघडला नाही. मला इथंच ठेवून जायचं रिझन होता का?
हम्म.
कारण म्हणायचे म्हणजे बघा ना, मला इंग्लिश शब्द सुचायला लागले.
वा रे वा.
चला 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 चला.
मागे एक आहे ना, हे बघ सगळं शेवटचे आहेत बघ. म्हणजे बैलांची हालत बघ आणि तो बैलावर असलेला माल बघ.
बिचारे, आपण मगासपासून किती पाहिले होते अशी बैल.
हा ना,
एक तर डायरेक्ट बसूनच घेतलं होतं बैलांनी, आणि आता हे पण किती ओझं वाहून नेत आहेत.
ट्रॅक्टरची सोय असताना बैलाचा एवढा जास्त वाईट वापर करणं.
तेच ना, तेवढे आपल्याकडे वाहन आहेत ते न्यायला पर्याय भरपूर आहेत. असं पण नाही की आधी पर्याय नव्हते म्हणून ठीक होतं. हा, पण कोण सांगणार लोकांना, लोक ऐकणार आहेत का? सूर्य मावळतोय आता. तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहोत लग्न घरी आणि तुम्ही लग्न घर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि इकडे सगळा मांडव आहे आतमध्ये आणि ह्या घराच्या मागे हा असा सीन.
ते फिरून आता आले ना, आम्हाला सोडून गेले होते ते, आता गेले होते ना हे सगळे देवाला आम्हाला सोडून गेले होते. मग आता हा, मग आता तुम्ही घरात बस, हा मग तुम्ही आता घरात बसायचं आणि आता आम्ही जाणार आहे फिरायला.
ही पण होती ना, ही पण होती, आम्ही सोबत होतो सगळे.
तिने तिला विचारलं सुद्धा की अश्विनी दिदी आली का, ती म्हणते मला नाही माहिती मी कुठे. तर इथं आलोय आम्ही पाठीमागे मस्त फिरायला. फिरायला म्हणजे असंच गरका मारतोय आणि इथं पाहू शकता मागे. तर खूप दमलोय आता आम्ही. आम्ही अश्विनीची वाट बघतोय, ती येतेच, ती फोटोशूटला गेले. बाकी मैत्रिणींना भेटलो. आता लग्न घर आहे त्यामुळे जसं व्हिडिओ घेता येईल तसं व्हिडिओ घेते ब्लॉग्समध्ये. तर आमची नवरीबाई आलेली आहे.
हा चालेल, हे पण छान दिसेल.
बिचारी खूप थकली सकाळपासून, तरी ग्लो खूप छान आलेला आहे.
माझं लग्न आहे.
लग्नाला यायचं हो.
हा, सगळ्यांनी उद्या लग्नाला यायचं. हा, तू काहीच नको लावून, फक्त ब्रश लावून जा.
ब्लश गर्ल इकडे बघ, ब्लश गर्ल इकडे बघ.
हम्म.
हाय.
शिवे, मी हे घेऊन जाते उद्यासाठी, तू अश्विनीचा कोणाचा पण यूज कर. मला
हा ये
साडी अजून चापून चोपून आहे, चापून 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 चोपून आहे अजून साडी.
रिटेक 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 रिटेक. नवरीने कसं चालायचं? थांब थांब, आजो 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 आजो.
साडी घालून नवरी कशी चालते?
अरे नवरी गेली काय पळून?
तिला नाही, ती बोलती, तिला सतत कोण ना कोणतरी बोलत असेल.
हम्म.
मला तिच्यासोबत बोलायला भेटत नाही.
बघ
आता पण अर्धात राहिलं बोलणं आमचं. तिला सांगायचंय.
शिकून घे कसं चालायचंय. हा
डन. तीच ट्रेन करते तिला, ती काय शिकणार आहे तिच्याकडून? सगळं तीच बघतीये तिचं.
हा ये.
या या मॅडम.
हा
अशी नवरी वाटते हा.
हा आता असे पाया कसं पडायचं?
साडी घालून पाया कसं पडायचं?
हा नाही नाही ग.
ए ग बस.
गर्दी कमी होणार नाही का?
घरी बनवलंय.
केटरर्स पण not a big, म्हणजे गावातलंच आहे.
आता हे आता हे ज्यांनी भरलं होतं त्याला खरंच बोलावं लागणार.
करू दे आणि मग तिथनं कट.
तर आता आम्ही इथे जेवायला बसलो.
मला वाटतं एक ताट कमी पडलं बाळा आपल्याला.
मी त्यांना सांगितलं एक प्लेट आणा म्हणून.
त्याचं नाव काय आहे?
जेवण.
अश्विनी.
अरे असं नका बोलू, उद्या ती आपल्याला विसरून जाणार आहे.
होता की छान रूम आहे, चांगलं. नेक्स्ट टाइम करू शकतो बुक.
बघू. ते इथं अशा प्रकारे आम्ही पोचलेलो आहोत रूमवर आणि इकडे गॅलरी आहे, पण आता ही गॅलरी सकाळीच ओपन होईल बहुतेक. नको, लय गार हवा येईल अगं. तर खूप छान रूम अशी आहे. इकडे टी व्ही सुद्धा आहे, मस्त निवांत. तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.